तुमच्या या मतदार संघातून रवींद्र वायकर यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा ही विनंती आपल्याला मी करायला आलोय खर म्हणजे धनुष्य बाणाच्या खरं म्हणजे धनुष्य बानातून बाना वायकरांच्या वायू अस्त्राचा मारा होईल आणि काय समोर काय मशाल आहे काय का, का, का मेणबत्ती आहे का आईस्क्रीम कोण आणि जे का असेल ते कायमच विजेल, आणि धनुष्यबान या ठिकाणी विजयी होईल हा विजयी संकल्प आपल्याला करायचा आहे कर खरं म्हणजे एक लक्षात घ्या वायकरांना मत म्हणजे मोदीजींना मत मोदीजींना मत म्हणजे विकसित भारताला मत आणि म्हणून ही निवडणूक फक्त वायकरांची नाही ही निवडणूक फक्त मुंबईची नाही ही निवडणूक देशाचा इतिहास घडवणारी देशाचा विकास करणारी ही निवडणूक देशाची प्रगती करणारी आहे आणि ही निवडणूक देशाला महासत्तेकडे घेऊन जाणारी निवडणूक आहे आणि म्हणून मुंबई कुणाची तर आपण म्हणायचो मुंबई बाळासाहेबांची आणि बाळासाहेबांचे विचार कुणाकडे आहेत तर बाळासाहेबांचे विचार आपल्याकडे आहेत धनुष्य बाण आपल्याकडे आहे आणि शिवसेना प्रमुखांच्या विचारांचा वारसा आपल्याकडे आहे त्यामुळे विजय आपलाच आहे जिथं सत्य तिथं विजय आणि म्हणून आपण म्हणतो सत्यमेव जयते आणि म्हणून खर म्हणजे समुद्राचे खारे वारे अंगावर घेत शिवसेना मोठी झाली शिवसेना वाढली परंतु बाळासाहेब गेल्यावर मात्र शिवसेनेत मतलबी वारे वाहू लागले आज आप बरोबर ना आज काय झालं आपण पाहतोय ज्या ठिकाणी आज बाळासाहेबांचे विचार बाळासाहेबांची भूमिका घेऊन आपण सरकार स्थापन केलं आणि गेले दोन वर्षामध्ये आपल्या महायुती सरकारनी केलेलं काम आपल्या समोर आहेत मोदी साहेबांनी केलेली दहा वर्षाचा विकास आपल्या समोर आहे आणि म्हणून लोक विकासाला मत देतात लोक कामाला मत देतात लोक रस्त्यावर उतरून लोकांच्या प्रश्नांना न्याय देणाऱ्या लोकांना मतदान करतात लोक घरात बसणाऱ्यांना मतदान करत नाहीत त्यांना कायमच घरी बसवतात ही मुंबईची आणि महाराष्ट्राची परंपरा आहे फेसबुक लाईव्ह करून राज्य चालतं काय उंटावरून शेळ्या हाकता येत का येतात काय आपल्याला ये ये त्याला जमिनीवर उतरायला लागत आणि म्हणून आज मी एवढंच आपल्याला सांगतो बाळासाहेब काय म्हणाले होते भ्रष्टाचारी काँग्रेसला गाडा पण आपण काय केलं घेतलं खांद्यावर घेतलं डोक्यावर बसवलं आणि सरकार स्थापन केलं फक्त मुख्यमंत्री पदाच्या महापाई काय मिळालं आज या राज्य अडीच वर्षामध्ये दहा वीस वर्ष मागे गेलं आणि म्हणून युती धर्म पाळण्याचं काम आपण केलं शिवसेना भाजपा युतीचं सरकार आलं पाहिजे होत म्हणून लोकांनी मतदान केलं बाळासाहेब एका ठिकाणी मोदीजी एका ठिकाणी असे फोटो लावून आपण मतदान मागितलं मतदारांनी भरभरून मतदान केलं मग कुणाबरोबर सरकार आपण व्हायला पाहिजे होत भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना परंतु ज्यांनी नेहमी बाळासाहेबांनी ज्यांना विरोध केला माझी काँग्रेस होऊ देणार नाही माझं दुकान बंद करीन असं म्हणणाऱ्या बाळासाहेबांचे विचार तुम्ही सोडले आणि काँग्रेस सोबत आपण सरकार स्थापन केलं त्याच दिवशी आपण खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या पाठीत खंजीर खोबसला विश्वासघात केला आणि म्हणून आज मी सांगतो दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेचं होणार खच्चीकरण शिवसेना शिवसेना ज्या काँग्रेसच्या दावणीला बांधली होती त्या एकनाथ शिंदेने ती सोडवण्याचं काम केलं आणि इतिहास घडवला उठाव झाला या राज्यामध्ये सरकार बदललं तुमचं सर्वसामान्यांचं सरकार आपण आणलं आणि म्हणून आज आपल्याला माहित आहे मुंबईमध्ये जी काय काम होत आहेत मुंबई बदलती आहे पुढच्या दोन वर्षात या मुंबईमध्ये एकही एक खड्डा राहणार नाही ही मुंबई खड्डे मुक्त करण्याचा निर्धार आपल्या सरकारने केलाय सुशोभीकरण होत आहे आपला दवाखाना होतोय या ठिकाणी प्रदूषण कमी करण्यासाठी आपण अनेक प्रकल्प करतोय मेट्रो पुढे नेतोय कोस्टल हायवे ओपन केला एम टी एच एल अटल सेतू ओपन केला या राज्यामध्ये अनेक प्रकल्प आपण मार्गी लावले आणि म्हणून काम करणारे सरकार आहे आणि काम करणाऱ्या सरकारच्या बरोबर जनता आपल्या सोबत आहे आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो आज पन्नास आमदार तेरा खासदार विधान परिषदेतले आमदार हे सर्वजण आज बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये सामील होत आहेत आज हजारो लाखो लोक या महाराष्ट्रातल्या तालुक्यातून जिल्ह्यातून आज आपल्या सोबत येतात रवींद्र वायकर यांचं पण मी मनापासून अभिनंदन करतो त्यांनी निर्णय घेतला कारण जेव्हा एखादा अडचणीत माणूस असतो तेव्हा त्याला पक्षाचा प्रमुख पक्षाचा नेता त्याने सपोर्ट करायचा असतो पाठिंबा द्यायचा असतो मानसिक आधार द्यायचा असतो परंतु तुम्ही तुमचं बघा आम्ही आमचं बघतो आमच्या परिवारावर आलं आमच्यावर आलं मग आम्ही हातपाय तुम्ही होतो बघा म्हणजे तुम लडो हम कपडा समालते अशी वृत्ती कधी पक्षाला पुढे नेत नाही हा एकनाथ शिंदे जेव्हा माहीत पडल्यानंतर वायकरांचं सर्व मी त्यांच्या पूर्ण प्रकरणाची माहिती घेतली वायकरांना आम्ही सांगितलं हा एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि तुम्ही पुढे चला आणि मला त्यांनी काय सांगितलं माझ्या मतदारसंघातली कामं झाली पाहिजे माझ्या मतदारसंघातल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे त्यांच्या समोर जी काही कामं तात्काळ होण्यासारखी आहेत ती मार्गी लावण्याचं काम आपण करतोय शॉर्ट टर्म मिड टर्म लॉंग टर्म अशा प्रकारची कामं हो, शेवटी विकास पाहिजे आता त्यांचा फक्त एक मतदारसंघ आहे हा संपूर्णपणे लोकसभा मतदारसंघ या मतदारसंघामध्ये त्यांना काम करायचं आहे आज मला वाटतं शिवसेनेचे भाजपचे आपले अमित साटम आहेत आमदार आपल्या ताई आहेत ठाकूरताई आहेत तीन आमदार आहेत चौथा रवींद्र बायकर आहेत चार आमदार महायुतीचे आहे हा शिवसेनेचा महायुतीचा बाले किल्ला आहे बाले किल्ल्यामध्ये आपल्याला मी एवढा शब्द देतो कि या लोकसभा मतदार जेवढी कामं आहे या कामांना निधी कमी पडू देणार नाही हे सरकार आपल्या सोबत आहे गेले अनेक वर्ष गेले अनेक वर्ष जे प्रश्न प्रयत्न करून देखील रवींद्र वायकरांचे मागे पडले ते पुढे नेण्याचा ते सोडवण्याचं काम हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द मी तुम्हाला द्यायला आलेलो आहे आणि म्हणून तीनदा ते आमदार झालेले आहेत तीन वेळा आमदार आहेत तुम्ही तीनदा आमदार तुम? त्यांना निवडणुकीचा अनुभव आहे लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी सभागृहात देखील जे काही काम केलं आपल्या मतदारसंघासाठी आवाज उठवला त्याचा साक्षीदार मी आहे फक्त आम्ही थोडे थोडे लांब होतो लांब ठेवलं होतं आम्हाला म्हणजे माझ्याबद्दल त्यांना त्यांच्याबद्दल मला सांगून पण जेव्हा आम्ही दोघं भेटलो तेव्हा सगळे समज गैरसमज दूर झाले याच्यामध्ये कोण पसरवत समज गैरसमज त्यांनाही कळलं मलाही कळलं आणि म्हणून आज साप मनाने अतिशय आपल्याला सकारात्मक दृष्टिकोनातून या लोकसभा मतदारसंघाचा काया पालट करायचा आहे त्याने आमदार म्हणून केलेलं काम त्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून या विभागामध्ये असलेलं काम या निवडणुकीमध्ये कामाला येणार आहे नव्वद हजारापेक्षा जास्ती मतं तुम्हाला मिळाली होती नव्वद हजारापेक्षा जास्तीची मतं त्यांनी मिळवलेली तीन आमदार भाजपचे आहेत आपले आणि हा लोकसभा मतदारसंघ हा बाले किल्ला आपला आहे आज आपल्यासोबत या विभागातले सर्वजण आहे इच्छुक संजय निरुपम पण होते संजय निरुपम पण इच्छुक होते त्यांनाही मी सांगितलं तेही म्हणाले मला तुमच्या सोबत करा काम करायचं संजय निरुपम यांचंही मी मनापासून स्वागत करतो त्यांनाही धन्यवाद देतो खरं म्हणजे गेले दहा वर्ष इथं जे काम झालंय आपल्या खासदार कितीकर साहेबांच्या माध्यमातून आणि नक्की यामध्ये आता होणारं जे पुढचं काम आहे ते रवींद्र वायकर यांच्या माध्यमातून होईल मी आपल्याला एवढंच सांगतो की सव्वीस अकराचा मुंबईतला दहशतवादी हल्ला आपण पाहिला दोनशे सत्तरपेक्षा पेक्षा जास्त बळी गेले चौदाशे पेक्षा मुंबईकर जखमी झाले हा घाव तुम्ही कधी विसरू शकता हा हल्ला केलेला कसाबला हे काँग्रेस चीट देऊ इच्छित हे तुम्हाला मान्य आहे हे तुम्हाला मान्य आहे आणि म्हणाले हेमंत करकरे यांना लागलेली गोळी कसाबची नाही अरे हेमंत करकरे कामटे साळसकर तुकाराम ओंबळे हे शहीद झाले तुकाराम ओंबळे यांनी कसाबच्या सगळ्या गोळ्या पोटात घेतल्या परंतु कसाबला सोडला नाही त्याला जिवंत पकडला हे पोलिसांचं धैर्य आहे आणि त्या शहीदांचा आपण अपमान करताय शहीदांचं अपमान या देशभक्तांचा अपमान करताय तुम्ही पाकिस्तानची बोली बोलू लागला आणि म्हणून मी परवा म्हणालो काँग्रेस का हात पाकिस्तान के साथ आणि या काँग्रेसला तुम्ही डोक्यावर त्यांच्या मांडीला मांडी लावून बसताय फारुख अब्दुल्ला म्हणतो महाराष्ट्र भवनला आपल्याला जागा दिली काश्मीर मध्ये राज्यपालांनी मोदी साहेबांच्या आशीर्वादाने फारुख अब्दुल्ला म्हणतो कश्मीर मध्य महाराष्ट्र भवन बढ़ू देना अरे तुझा मध्य हिम्मत है आमजी अमित शाह महाराष्ट्र कश्मीर मधे महाराष्ट्र भवन बंद आज तुम्हारा मैं संगत फारूक अब्दुल्ला का मनाले पाकिस्तानी क्या चुडिया भरी है क्या उनके पास अनुभव है अरे तुम्हें राहता हिंदुस्तान अरे मीठ खाता देशामध्ये गाता आणि त्या गुणगान्ला मांडीला मांडी लावून कोण बसलो होत ते आपण पाहिलेलं आहे आणि म्हणून उभाटाची काँग्रेस कधीच झालेली आहे जेव्हा बाळासाहेबांचे विचार तुम्ही सोडले तेव्हा तुमचं काँग्रेसीकरण झालंय आणि म्हणून देशभक्तीचा भगवा सोडून देशद्रोही झेंडा तुम्ही उचलला त्यामुळे तुम्ही काय सांगणार गप्पा मारणार देशभक्तीच्या आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आज तुमच्या समोर एक प्रश्न आहे की कोविड मध्ये माणसं मरत होती कोविड मध्ये माणसं मरत असताना कोविड मधून पैसे बनवणारी टोळी देखील मुंबईत होती कोणी खिचडी चोर होता कोणी कपन चोर होता कोणी कोविड सेंटर मध्ये डॉक्टर बोगस दाखवून पेशंट डाकून पैसे घेणारा होता अशा लोकांना तुम्ही मतदान करणार का कोविड मध्ये रस्त्यावर उतरून या रवींद्र वायकर या कोविड मध्ये लोकांना मदत केली त्यांना मदत करणार त्यांना मतदान करणार हा प्रश्न माझा तुम्हाला कोणाला मतदान करणार आवाज तुमचा कमी आहे कोणाला करणार सगळ्यांनी हात वरती करून मला सांगा आणि म्हणून वीस तारखेला येत्या वीस तारखेला आपल्याला माझी विनंती आहे काम करणाऱ्याच्या मागोवर राहायचं आपली परंपरा आहे तारखेला सकाळी सात वाजता महिलांनी मतदान करायचं कारण मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रत्येक सभेत आवाहन करतात त्यांनी सांगितलं मेरा संदेशा माताओ बैनों को भेजो मेरे युवा को भेजो मेरे भाइयों को भेजो की मतदान सकाळी लवकर सात वाजता केलं पाहिजे महिलांसाठी मोदी साहेबांनी काय केलं माहित आहे योजना तर केल्या त्याच्यात जात नाही मी आता वेळ नाहीये पण पहिलं संसद भवन जे झालं त्याच्यामध्ये महिला आरक्षणाचा निर्णय मोदीजींनी घेतला आणि म्हणून तुम्ही सकाळी सात ला पहिलं मतदान करायचं नंतर आपल्या परिवाराला तयार ठेवायचं त्यांचं मतदान करायचं पण ही गावी गेलेत शेजारी गेलेत फिरायला गेलेत त्यांना बोलवायचं आणि म्हणून मतदान आपला पवित्र अधिकार जो आहे तो आपण त्या दिवशी पूर्णपणे वापरायचा ही विनंती मी आपल्याला करायला धनुष्य बाणाला मत म्हणजे मोदीजींना मत रवींद्र वायकर यांना मत म्हणजे मोदीजींना मत आणि महायुतीला मत म्हणजे मोदीजींना मत आणि म्हणून फिर एक बार फिर एक बार अब की बार अब की बार फिर एक बार और पहिली बार वायकर खासदार धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम या ठिकाणी या ठिकाणी सन्माननीय रवींद्रजी वायकर साहेबांच्या हस्ते आपण मुख्यमंत्री साहेबांचा सा। सन्मान करत आहोत त्यानंतर सन्माननीय शीतलताई म्हात्र सन्माननीय नगरसेवक शंकरजी हुंडारे साहेब सन्माननीय